नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत कुरकुरीत व्हेज कटलेट कसे बनवायचे. न ब्रेड क्रम्स वापरायचा न रवा वापरायचा. अगदी घरच्या साहित्यांमध्ये आज आपण हे व्हेज कटलेट तयार करणार आहोत. तर कसे बनवायचे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे आपण एका प्लेटमध्ये कोबी, गाजर, कांदा, मिरची आणि शिमला मिरची थोडीशी मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. आता इथे आपण या चॉपरमध्ये हे चिरून घेतलेले गाजर, कोबी, शिमला मिरची, कांदा आणि मिरची बारीक करून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही व्हेजिटेबल्स वापरू शकता. आता इथे आपण हे चॉपरमध्ये बारीक केल्यामुळे एकसारखे छान आणि व्यवस्थित बारीक होते. तर इथे काही मिनिटांमध्येच आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता या पद्धतीने व्हेजिटेबल्स इथे आपण हे बारीक करून घेतलेले आहेत. इथे मी 2 बॅचमध्ये हे बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे बारीक केलेले व्हेजिटेबल्स एका साईडला ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर एका दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला 2 ते 3 उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत आणि हे उकडलेले बटाटे इथे आपण एका छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे उकडून घेतलेले बटाटे छोट्या किसणीच्या साहाय्याने किसून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण हे बारीक करून घेतलेले संपूर्ण व्हेजिटेबल्स यामध्ये घातलेले आहेत आणि यावरती मी इथे पनीर किसून घातलेला आहे. आता इथे यामध्ये तुम्ही बारीक चिरून घेतलेले बीट, काकडी किंवा बारीक चिरून घेतलेली मेथी, पालकसुद्धा यामध्ये ॲड करू शकता.
यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, एक अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ यामध्ये घालायचं आहे. सर्वात शेवटी यावरती आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता हे संपूर्ण मिश्रण इथे आपण चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मिश्रण चांगलं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर लगेचच इथे आपल्याला कटलेट तयार करायला घ्यायचे आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही आकाराचे कटलेट तयार करून घेऊ शकता. इथे मी थोड्याशा लांबट अशा आकारामध्ये हे कटलेट तयार करून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही अगदी काही मिनिटांमध्येच हे कटलेट छान असं परफेक्ट तयार होतं. आता तयार केलेले हे कटलेट एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 3 ते 4 चमचे पाणी घालून याची छान अशी पातळ पेस्ट तयार करून घ्यायची आहे. चमच्याने इथे आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे आपण कटलेट तयार करण्यासाठी ब्रेड क्रम्सचा वापर करणार नाही, तर आज आपण घरच्याच साहित्यामध्ये हे व्हेज कटलेट तयार करतोय. यासाठी इथे आपल्याला शेवया घ्यायच्या आहेत. ज्या ब्राऊन शेवया खिरीसाठी वापरल्या जातात त्या शेवया इथे आपल्याला घ्यायच्या आहेत. आता हे तयार केलेलं कटलेट आपण कॉर्नफ्लॉवरमध्ये या बुडवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण या शेवयामध्ये हे छान असं घोळून घेणार आहोत. तर पाहू शकता या पद्धतीने हे कटलेट तयार झालेलं आहे आणि याच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा हे कटलेट तयार करून घेणार आहे. सुरुवातीला इथे आपल्याला एक कटलेट या तेलामध्ये सोडायचं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला याचा कलर जोपर्यंत चेंज होत नाही तोपर्यंत इथे आपल्याला हे छान असं तळून घ्यायचं आहे. रेसिपी इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तर पाहू शकता मस्त असा छान गोल्डन कलर आल्यानंतर हे कटलेट काढून घेतलेलं आहे आणि याच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा हे व्हेज कटलेट छान असे तळून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा हे व्हेज कटलेट नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.